जालना जिल्ह्याचं राजकारण अनेक अर्थानं महत्त्वाचं असतं. लोकसभेला तर अद्भुत निकाल पाहायला मिळाला. अर्थात महाविकास आघाडीने टाकलेला डाव अफलातून सुपरहिट झाले. पण आता विधानसभा निवडणुकीस आघाडीची जादू चालेल का? कारण जालना जिल्ह्यातल्या राजकीय समीकरणाचा अभ्यास केला तर लोकसभा निवडणुकी आणि मनोज जरांगे यांचा मराठा फॅक्टर अनेक नेत्यांना धोबी पछाड देऊ शकतो. आता नेमका तो फटका कसा आणि कोणावर बसू शकतो याचं गणित काय असणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. जालना जिल्ह्यात जालना, बदनापूर, भोकरदन, परतूर आणि घनसावंगी या विधानसभाचा समावेश होतो. जालन्यातून काँग्रेसचे कैलास गोरंट्याल, बदनापूरमधून भाजपचे नारायण कुचे, भोकरदनमधून भाजपचे संतोष दानवे, परतूरमधून भाजपचे बबनराव लोणीकर आणि घनसावंगीतून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेश टोपे हे आमदार आहेत. म्हणजेच या मतदारसंघात महायुतीचं वर्चस्व असल्याचं सरळ सरळ दिसतंय. पण आघाडीसाठी उलट्या वाटणाऱ्या या समीकरणातच खऱ्या अर्थानं असा मोठा डाव लपलाय जो महायुती सरकारच्या विरोधात जाऊ शकतो अशी चर्चा आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीत दानवे यांना अस्मान दाखवणारे काँग्रेसच्या कल्याण काळेंना सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव मतं मिळाली. उमेदवार रावसाहेब दानवेंना चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे त्र्याण्णव मतं मिळाली होती. म्हणजे याचा अर्थ महाविकास आघाडीच्या कल्याण काळे यांनी तब्बल एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी बाजी मारली. आता राज्याचं सरकार महायुतीच्या हातात असूनही महायुतीचा एकही आमदार भाजपच्या दानवेंना लीड देऊ शकलेला नाही याची आकडेवारीच आपल्याला दिसते. म्हणजे भाजपचे आमदार नारायण कुचेंच्या बदनापुरातून काँग्रेसला तेरा हजार सातशे बेचाळीसचं लीड मिळालं. भाजप आमदार आणि रावसाहेब दानवेच्या पुत्राच्याच मतदारसंघातून काँग्रेसला नऊशे बासष्ट मतांची आघाडी मिळाली. विशेष म्हणजे काँग्रेसचे आमदार गोरंट्याल यांच्या जालन्यातून नऊ हजार सातशे नव्वदची लीड काळे यांना मिळाली. आता लीडचं हे गणित आपण दोन हजार एकोणवीस सोबत तुलना करून पाहिलं तर आणखी काही गोष्टी स्पष्ट होईल. म्हणजे दोन हजार एकोणवीसला जालन्यात दानवेंना एक्केचाळीस हजार आठशे पंधराचं लीड होतं, तर यावेळी साडेनऊ हजारांना ते मागे गेले. तेव्हा बदनापुरात साठ हजार दोनशे नव्याण्णवचं लीड होतं. यंदा त्याच बदनापुरात साडेतेरा हजारांची पिछाडी होती. तेव्हा भोकरदननं चौपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशीची आघाडी दिली. यंदा नऊशे बहात्तर मतांची पिछाडी पाहायला मिळाली. अर्थात लोकसभेच्या निवडणुकीचा विचार केला तर जालना लोकसभेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले काही मतदारसंघ येतात, पण तो तुर्तास आपल्या विषयाचा भाग नाही. त्यामुळे आता जे महायुतीचे सध्याचे आमदार आहेत पक्षाच्या वतीने त्यांच्यातच पत्ता कट केला जाऊ शकतो किंवा मग जनताच त्यांचा पत्ता कट करू शकेल असं चित्र सध्या दिसतंय. आता यामध्ये साहजिकच परतूरमधून बबनराव लोणीकर यांचा पत्ता कट करून तिथे नवीन चेहरा दिला जाऊ शकतो असंही बोलल्या जातंय.
कारण बबनराव लोणीकर यांच्याबद्दलची नाराजी आणि आघाडीचा प्रभाव निर्णायक ठरू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे परतूरमध्ये लोणीकर यांचाच मुलगा राहुल लोणीकर यांना बबनराव लोणीकरांनी उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा सध्या सुरू आहे. आणि इतरांपेक्षा कमी मताधिक्याचा फरक असल्यामुळे पक्ष दुसऱ्याचा चेहरा देणार नाही, किंबहुना तसं करूनही महाविकास आघाडीला यांचा रोष ओढावून घेणं महायुतीला परवडणार नाही. पण तरीही राहुल लोणीकरांचा पराभव मात्र नक्की होईल अशी चर्चा आहे, कारण त्या अनुषंगानं महाविकास आघाडी तयार करत असल्याचं ऐकायला मिळतंय. आता या सगळ्यात अजून एक मोठं नाव चर्चेत आल्याचं दिसतंय, ते म्हणजे काँग्रेसचे कल्याण बोराडे. ते परतूर मतदारसंघातून तयारी करत असल्याचं दिसतंय. आता या मतदारसंघाचा एकूण आढावा घेतला तर यामध्ये जालना जिल्ह्यातील परतूर, मंठा हे तालुके आणि जालना तालुक्यातील नेर महसूल मंडळाचा यात समावेश होतो. तसंच परतूर मंठा मतदारसंघ हा परभणी जिल्ह्यातील परतूर आणि जालना जिल्ह्यातील मंठा या दोन तालुक्यांना मिळून तयार झालेला मतदारसंघ आहे. भारतीय जनता पक्षाचे बबनराव लोणीकर हे परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार असून बबनराव लोणीकर यांना दोन हजार एकोणवीस मध्ये एक लाख सहा हजार तीनशे एकवीस मतं मिळाली होती आणि पंचवीस हजार नऊशे बेचाळीस मताने सुरेश कुमार जेथलिया यांचा पराभव झाला होता. पण आता मात्र सुरेश कुमार जेथलिया मराठा फॅक्टरमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारी लिस्टमध्ये बसत नाही. आता मराठा चेहरा म्हणून उरलाय तो म्हणजे कल्याण बोराडे. पण इथे एक सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की इथं काँग्रेसचा पारंपरिक मतदार मोठ्या प्रमाणात आहे आणि आता सध्या जिल्ह्याचे खासदारच काँग्रेसचे असल्यामुळे त्याचा एक वेगळा परिणाम पाहायला मिळणार. सगळ्यात विशेष बाब म्हणजे लोणीकर यांच्या तुलनेत कल्याण बोराडे यांचा जनसंपर्क आजही घडीला जास्त असल्याचं दिसून येतंय. आता हे सगळं समीकरण पाहता परतूरची जागा काँग्रेससाठी सुटण्याची दाट शक्यता आहे आणि महाविकास आघाडी करून काँग्रेसचं एक मराठा नेते कल्याण बोराडे यांनाच हे तिकीट मिळू शकतं. त्यामुळे इथून कल्याण बोराडे बाजी मारू शकतात अशी चर्चा सगळीकडे ऐकायला मिळते. असं झाल्यास काँग्रेसचे सुरेश कुमार जेठलिया, अनवर देशमुख यांच्यासोबतच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कपिल आकात आणि ठाकरे गटाचे ए जे बोराडे यांना महाविकास आघाडीला म्हणजेच कल्याण बोराडेंना पाठिंबा द्यावा लागेल. त्यामुळे कल्याण बोराडे मोठ्या मताधिक्यानं बाजी मारू शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.